लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियम विद्युत तार चोरणारी टोळी जेरबंद, दहा लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गेल्या काही महिन्यांपासून लातूर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियम धातूच्या विद्युत तारा चोरीच्या घटना घडत होत्या. या संदर्भातील अनेक गुन्हे लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झाले होते. नमूद गुन्ह्यांचा तपास प्राधान्याने व जलद गतीने करून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी सर्व गुन्ह्यांचा सखोल आढावा घेऊन विशेष सूचना व मार्गदर्शन केले होते. या सूचनांच्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील एक विशेष पथक तयार करण्यात आले होते. हे पथक गोपनीय आणि तांत्रिक माहितीच्या आधारे अज्ञात आरोपींचा शोध घेत होते. दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे दोन वाजता स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली गोपनीय माहिती मिळाली की लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियम विद्युत तारा चोरी करणारे आरोपी लातूर नांदेड मार्गावर कृषी महाविद्यालय लातूर समोर पांढऱ्या रंगाच्या छोट्या मालवाहू टेम्पोसह थांबलेले आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने तात्काळ सापळा रचला. सदर ठिकाणी तपासणी केली असता टेम्पो क्रमांक एम एच तेवीस ए यू चौवेचाळीस त्र्याऐंशी जवळ चार इसम आढळले. त्यापैकी एक इसम पोलिसांचे चाहूल लागताच पसार झाला, तर उर्वरित तिघांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पुढील प्रमाणे: रमेश गोविंद शेलुरे, वय चोवीस वर्ष, राहणार लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. दत्ता गोविंद शेलुरे, वय तीस वर्ष, राहणार लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. अशोक रामचंद्र मुट मुकटमोरे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार बसस्थानक जवळ चाकूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. तसेच पळून गेलेला आरोपी अशोक चंदन मुकटमोरे, वय अंदाजे तीस वर्ष, राहणार आरीमोड, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर हा फरार आहे. असे असून ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून या टेम्पोची व त्याच्या ताब्यातील साहित्याची झडती घेतली असता ॲल्युमिनियम विजेच्या तारेचे बंडल, एकूण वजन दोनशे पंचवीस किलोग्रॅम, रोख रक्कम पाच पाच लाख रुपये आणि मालवाहू टेम्पो महिंद्रा जितो किंमत पाच लाख रुपये असा एकूण दहा लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सखोल चौकशीत आरोपींनी कबुली दिली की ते चौघेजण गेल्या चार महिन्यांपासून लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून विद्युत तारा चोरी करत होते. आरोपींकडून पोलीस ठाण्यांमधील एकूण आठ गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.